तंत्रज्ञानाचा वापर करून फसवणूक व आर्थिक लूट करण्याचे प्रमाण वाढले आहे. अकोला शहरातून असाच एक धक्कादायक प्रकार समोर आला. डेटिंग ॲपवर ओळख झाल्यानंतर एक बँक अधिकाऱ्यासोबत समलैंगिक संबंध प्रस्थापित करून त्याची चित्रफीत तयार केली. ती प्रसारित करण्याची धमकी देत बँक अधिकाऱ्याची 80 हजाराची लूट केल्याचा प्रकार शहरातून समोर आला आहे. या प्रकरणी खदान पोलिसांनी दोन आरोपींना अटक केली. गुन्हेगार ॲपच्या माध्यमातून ब्लॅकमेलिंग, लैंगिक अत्याचार आणि आर्थिक फसवणुकीसाठी अनेकांना जाळ्यात ओढण्याचा प्रयत्न करताना गुन्हेगार ॲपच्या माध्यमातून ब्लॅकमेलिंग, लैंगिक अत्याचार आणि आर्थिक फसवणुकीसाठी अनेकांना जाळ्यात ओढण्याचा प्रयत्न करतात. अकोल्यातील एका बँक अधिकारी त्यात फसला. शहरातील खदान पोलीस ठाण्याअंतर्गत एक बँक अधिकाऱ्यावर समलैंगिक अत्याचार करून त्याची आर्थिक फसवणूक झाल्याची तक्रार झाली आहे. समलिंगी डेटिंग ॲपवर एका व्यक्तीने बँक अधिकाऱ्याशी संपर्क साधला. त्यातून दोघांची चांगली ओळख झाली. 14 जूनला हिंगणा फाट्याजवळ बँक अधिकारी आरोपी मनीष नाईक यांना भेटायला गेले. दोघेजण कारने शहरातल्या नदीच्या काठी गेले. या ठिकाणी त्याने बँकेच्या अधिकाऱ्यासोबत समलिंगी संबंध प्रस्थापित केले. आरोपीने त्याच्या इतर तीन साथीदारांना बोलावून घेतले. त्यांनी देखील अधिकाऱ्यावर अत्याचार केला. या समलैंगिक अत्याचाराचे मोबाईलवर चित्रीकरण केले. त्यावरून बँक अधिकाऱ्याला ब्लॅकमेल करण्यास सुरुवात केली. पहिल्या टप्प्यात 30,000 रुपयापेक्षा अधिक रुपये घेतले. पैशासाठी आरोपीचा तगादा सुरूच होता. पीडित अधिकाऱ्याकडून आरोपींनी 79,300 रुपये उकळले. तक्रार दाखल झाल्यास या प्रकरणात टोळीला पकडण्यासाठी खदान पोलिसांनी विशेष सापळा रचला. आरोपीला जाळ्यात अडकवण्यासाठी पीडित अधिकारी पुन्हा त्या आरोपींना भेटण्यासाठी गेला. मागावर असलेल्या पोलिसांनी तात्काळ आरोपींना ताब्यात घेतले. या प्रकरणात मनीष नाईक राहणार मलकापूर आणि मयूर बागडे राहणार सरकारी गोडाऊन खदान असे अटक करण्यात आलेल्या दोन आरोपींची नावे आहेत. इतर दोन आरोपी फरार असून त्यांचा शोध घेतला जात आहे. आरोपीला आज न्यायालयात हजर करण्यात आले असून त्यांनी त्यांची पोलीस कोठडीत रवानगी केली. SMR news, Amravati.